विषारी पेय आहे, पहिलं वाक्य होतं. आता चहामध्ये कोणकोणतं विष असतं? चहामध्ये एक नाही तर जवळपास डझनभर प्रकारचे विष असतात, जे आरोग्यास धोकादायक असते. या विषांची नावं आहेत. एक टॅनिन, दोन कॅफिन, कॅफिन ऐकलं असेल आपण, कॅफिन. तिसरं थीन, चौथं पेमिन, पाचवं व्होलाटाईल ऑइल, सहावं सायनोजेन, सातवं स्ट्रिक्नाईल, आठवं एरोमेलिक ऑइल, नववं ऑक्झॅलिक ॲसिड, म्हणजे आपण ज्याला तेजाब म्हणतो, तेजाब सिनेमाला होतं एक ऑक्झॅलिक ॲसिड, कार्बोलिक ॲसिड आणि सायनाईड. सायनाईड सायनाईडची गोळी असते बघा, ती सायनाईड पण चहामध्ये असतं. त्यानंतर तिसरा प्रश्न विचार.